नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण एक महत्त्वाची बातमी आणलेली आहे. सोयाबीन बाजारभाव कशा प्रकारे असतील व येत्या काही दिवसात सोयाबीन बाजारभावामध्ये कशी वाढ होणार आहे आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव कशा पद्धतीने आहे, त्यांचा ट्रेंड कोणीकडे आहे, खालीवर ट्रेंड आहे का वरती ट्रेंड आहे आणि सोयाबीन बाजारभावात आवक किती आहे याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे. व्हिडिओचा विषय बघण्याआधी सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व पहिल्यांदा आपण आज बघणार आहोत जी पहिली बाजारपेठ जी आहे कारंजा, या ठिकाणी आवक वाढली आहे. 6500 क्विंटल एकूण आवक या ठिकाणी आलेली आहे आणि कमाल दर या ठिकाणी नोंदवलेला आहे 4235 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आहे 4030 रुपये व किमान दर या ठिकाणी आहे 3805 रुपये. आवक वाढल्यामुळे थोड्याशा दरामध्ये इथं घट झालेली आपल्याला पाहायलाच मिळते. दुसरी जी बाजारपेठ आहे ती बाजारपेठ आहे जळगाव. जळगावला आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. 176 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. जास्तीचा दर या ठिकाणी मिळालेला आहे 4380 रुपये. सर्वसाधारण दर जो मिळालेला आहे 4380 रुपये आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे 3800 रुपये. जळगावला मोठ्या प्रमाणात आवक घटल्याचा परिणाम तुमच्या बाजारावरती दिसत आहे. तुळजापूर 450 क्विंटल एकूण आवक आलेली आहे. त्यानंतर कमाल दर 4250, सर्वसाधारण दर 4250 आणि किमान दरसुद्धा 4250 या ठिकाणी बाजार आज स्थिर दिसत आहे. 42-43 रुपयावरती बाजार स्थिर दिसत आहे. येत्या काही दिवसात इथे बाजार वाढण्याची शक्यता आहे. आवक मोठ्या प्रमाणात घटत आहे. त्यानंतर महत्त्वाची बाजारपेठ सोलापूर. सोलापूरला काही दिवसापूर्वी 1000 क्विंटल 2000 क्विंटल एवढी आवक होती. परिणामी आजच्या मितीला आवक एकदम घटलेली आहे. 176 क्विंटल एवढी आवक आज या ठिकाणी आहे. 3800 रुपये किमान दर, जास्तीचा दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर जो नोंदवलेला आहे 4095. महाराष्ट्राच्या एकूण सर्व जिल्ह्यांचा विचार करता बहुतांश ठिकाणी शेतकऱ्यांकडे सोयाबीन मोठ्या प्रमाणात घटल्याचा परिणाम आपल्याला येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात बाजार वाढल्यास दिसत आहे. इंदोर बाजारपेठ ही सर्वात मोठी बाजारपेठ आहे, त्याच्यावरती महाराष्ट्रातील बाजारपेठ ठरत असते. इंदोरमध्ये मार्केट आज 47-48 रुपये, म्हणजे येत्या काही दिवसात आपल्याला बाजारभाव 50 रुपयापर्यंत जाताना दिसतील. महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजची सरासरी बाजारभाव 4100 रुपये, जास्तीचा बाजारभाव गंगाखेड आणि सर्वात कमी बाजारभाव मालेगाव. अमरावती 40 रुपये, बार्शी 40 रुपये, डिग्रज 40 रुपये, हिंगोली 41 रुपये, जळगाव 42 रुपये, जिंतूर 41 रुपये, कारंजा 40 रुपये, लातूर 42 रुपये, लातूर 41 रुपये, मूर्तिजापूर 38 रुपये, नागपूर 39 रुपये, परतूर 41 रुपये, शेवगाव 41 रुपये. आजचा बाजारभाव बघितला तर बहुतेक ठिकाणी 40, 41, 42 हा स्थिर होता. काटोलला सर्वाधिक बाजार मिळालेला आहे 4200 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील मूर्तिजापूरला 4240 रुपये, त्यानंतर हिंगोलीला 4220 रुपये आणि बाजार त्या ठिकाणी लातूर 4340 रुपये.